रथसप्तमी हा दिवस माघ शुद्ध saptami या दिवशी साजरा करतात. तर सूर्याची कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे रथसप्तमी. माघ महिन्यातील शुद्ध saptamiला सूर्यपूजन करण्याची प्रथा आपल्याकडे आहे. या दिवशी ग्रहांचा राजा भगवान सूर्याची पूजा केली जाते. रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवाची पूजा करून त्यांना अर्घ्य देण्याची परंपरा आपल्याकडे आहे. तर मान्यतेनुसार रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवाची पूजा केल्यास व्यक्तीला दीर्घायुष्य, संपत्ती आणि सुखसमृद्धी प्राप्त होते. तर त्यानुसार आपण आज माघ महिन्यातील रथसप्तमी कधी आहे, त्याचबरोबर या दिवशी आपण कोणत्या कोणत्या गोष्टी करायला हव्यात, त्या संपूर्ण पूजा विधी आणि महत्त्व आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी पूजा तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे Pooja's Cornerमध्ये. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या saptami तिथीला येणाऱ्या या दिवशी सूर्यदेवाने आपल्या रथावर आरूढ होऊन आपल्या किरणांनी जगाला प्रकाश दिला, म्हणून रथसप्तमीच्या दिवशी भगवान सूर्याचा प्रकट दिन साजरा केला जातो. तर या तिथीला सूर्य जयंती देखील म्हणतात. यामुळेच रथसप्तमीच्या दिवशी लोक सूर्याची पूजा करतात. तर सकाळी लवकर उठून सूर्याच्या पहिल्या किरणाच्या साक्षीने सूर्याची पूजा केली जाते. पंचांगानुसार पौष अमावस्येनंतर माघ महिना सुरू होतो. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील saptami तिथीला रथसप्तमी साजरी केली जाते. तर त्यानुसार यंदा गुरुवार पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजून बारा मिनिटांनी saptami तिथी सुरू होणार आहे आणि शुक्रवार सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांनी समाप्त होणार आहे. तर उदय तिथीनुसार सोळा फेब्रुवारीला रथसप्तमी साजरी केली जाणार आहे. रथसप्तमीच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याची परंपरा आहे. त्यामुळे सोळा फेब्रुवारीला रथसप्तमीच्या दिवशी पहाटे पाच वाजून सतरा मिनिटं ते सहा वाजून एकोणसाठ मिनिटांपर्यंत गंगा स्नानाचा शुभ मुहूर्त आहे. तर या दिवशी सूर्योदय सकाळी सहा वाजून एकोणसाठ मिनिटांनी होणार आहे. पवित्र नदीत स्नान करून सूर्याला अर्घ्य अवश्य द्यायचं आहे. रथसप्तमीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करायचं आहे. सूर्यदेवाची बारा नावे घेऊन बारा सूर्यनमस्कार घालायचे आहेत. पाठावरती रथात बसलेल्या सूर्यनारायणाची आपल्याला आकृती काढून त्यांची पूजा करायची आहे. तर ही अंगणात पूजा केली जाते. तर गावाकडे आपण अंगणामध्ये पूजा करू शकतो, पण आता शहरी भागांमध्ये आपण आपल्या गॅलरीमध्ये ही पूजा करायची आहे. तर जिथे पूजा करणार आहोत, तर जिथे आपलं तुळशी वृंदावन आहे ती त्या ठिकाणी आपल्याला ही पूजा मांडायची आहे.
सर्वप्रथम तेथील जागा स्वच्छ करून आपण तिथे छान अशी रांगोळी काढून घेणार आहोत. रांगोळीवरती हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. एक स्वच्छ केलेला पाट याच्यावरती मांडायचा आहे आणि त्याच्यावरती आपल्याला लाल कपडा अंथरून घेऊयात. सूर्यदेव आणि सात घोडे असलेले असा फोटो माझ्याकडे आहे आणि तुमच्याकडे जरी असा फोटो नसेल तर तुम्ही एका कागदावरती असा सूर्याचा रथ नक्कीच बनवू शकता. या दिवशी सूर्याच्या रथाची पूजा करणं खूप गरजेचं असतं. अशा पद्धतीने तुम्ही चित्र रेखाटूनही त्याची पूजा करू शकता. रांगोळीच्या साहाय्याने सुद्धा आपण असा रथ आणि सात घोड्यांचं चित्र किंवा रांगोळी काढू शकता आणि त्याचीही पूजा आपण तुळशीपुढे करायची आहे. सर्वप्रथम दिवा आपल्याला लावून घ्यायचा आहे. स सगळ्यात आधी आपल्याला गणपती बाप्पांची पूजा आपण करून घेणार आहोत. गणपती बाप्पांची पूजा जर आपण देवघरामध्ये केली असेल तर इथे सुपारीची सुद्धा तुम्ही पूजा गणपती बाप्पा म्हणून करू शकता. पाण्याने आणि पंचामृताने गणपती बाप्पांना स्नान घालून घेऊयात. विड्याच्या जोड पानांवरती अक्षदा ठेवून त्याच्यावरती हळदी कुंकू व्हायचं आहे आणि गणपती बाप्पांची स्थापना आपल्याला अक्षदांवरती करायची आहे. चंदन, अष्टगंध, हळदी कुंकू, गेजा वस्त्र आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे. फूल अर्पण करायचं आहे, दीप धूप दाखवायचा आहे आणि अशा पद्धतीने गणपती बाप्पांची पूजा आपल्याला करून घ्यायची आहे. तर रांगोळीच्या साहाय्याने मी असे सूर्यदेवाची प्रतिमाही इथं काढलेली आहे. त्याच्यावरती आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे, वस्त्र व्हायचं आहे आणि दीप धूप दाखवून सूर्यदेवाचीही पूजा करायची आहे. ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः असा मंत्र आपल्याला बोलायचा आहे किंवा गायत्री मंत्र बोलला तरीही चालू शकतं. जो गोडाचा पदार्थ बनलेला असेल किंवा फळं, त्याचबरोबर आपण गुळ खोबऱ्याचा नैवेद्यही इथे पूजेमध्ये दाखवायचा आहे. तिळगुळाचे लाडू किंवा रेवडी, चिक्की असं आपल्याला नैवेद्यामध्ये ठेवायचं आहे. सूर्यदेवाला अर्घ्य देण्यासाठी आपल्याला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे, तांब्या घ्यायचा आहे. तो स्वच्छ पाण्याने भरून घेऊयात. त्याच्यामध्ये हळदी कुंकू आपल्याला टाकायचा आहे, थोड्याशा अक्षदा टाकायच्या आहेत, थोडेसे तीळ टाकायचे आहेत आणि लाल रंगाचं फूल आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे आणि हे पाणी आपल्याला सूर्यदेवाला अर्घ्य म्हणून व्हायचं आहे. सूर्योदयाच्या वेळी सूर्यमंत्र किंवा रथसप्तमी स्तोत्राचा उच्चार करताना सूर्यदेवाला आपल्याला अर्घ्य द्यायचा आहे. ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः या साध्या आणि सोप्या मंत्राचा उच्चार किंवा जप तुम्ही अर्घ्य देताना नक्की करायचा आहे. सूर्याला प्रार्थना करून आदित्य हृदय स्तोत्रम, सूर्याष्टकम आणि सूर्य कवचम यापैकी एखादे स्तोत्र भक्तिभावाने म्हणावे किंवा ऐकावे. खीरपुरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. तर सूर्यदेवाच्या रथाला असणारे सप्त अश्व सप्ताहातील सात वार व बार बारा चाके बारा राशी दर्शवतात. या बारा राशींचे प्रतीक म्हणून देवासमोर बारा प्रकारच्या धान्यांच्या राशी मांडून त्यांची पूजा केली जाते. बारा किंवा सात प्रकारची वेगवेगळी धान्य आपल्याला इथे पूजेमध्ये मांडायचे आहे. आपल्याला नैवेद्य म्हणून गोड शिऱ्याचा किंवा खीर आणि पुरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर अंगणामध्ये तुळशीपुढे आपल्याला दूध ओतू घालवायचं आहे.
रथसप्तमीला लहानपणी अंगणामध्ये मातीच्या छोट्या मडक्यात दूध मुद्दाम उतू घालवलं जातं. हे बघताना मजा वाटायची. दूध ज्या दिशेला उतू जाईल तिकडे समृद्धी येते असं म्हटलं जायचं. एरवी दूध सांडलं, उतू गेलं की हळहळणाऱ्या बायका या दिवशी दूध उतू जाऊ द्यायच्या. तर इथे पहा, अशी तुळशीपुढे मी रांगोळी के काढलेली आहे. तुळशीची सर्वप्रथम पूजा करून घेऊयात. त्यानंतर इथे एका तव्यामध्ये मी शेणाच्या गोवऱ्या ज्या असतात त्या ठेवलेल्या आहेत. तुमच्याकडे जर कोळशे असतील ते ते कोळशे पेटवून घ्यायचे आहेत. मग तुळशीची पूजा झाल्यानंतर जो आपण रांगोळीने सूर्यदेवाचा रथ बनवलेला आहे त्याचीसुद्धा आपल्याला हळदी कुंकू वाहून लाल तांबडी फुले आपल्याला इथे सूर्यदेवाला व्हायची आहेत आणि त्याचीसुद्धा आपल्याला इथे पूजा करायची आहे. तीळ व्हायचे आहेत. जिथे दूध ओतू घालवणार आहोत आपण तिथे छान अशी रांगोळी काढून घ्यायची आहे. तर इथे एक मकर संक्रांतीला जे आपले बोळके राहिलेले असतील तर ते एक बोळकं घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये थोडेसे तांदूळ घालायचे आहे, थोडी साखर घालायची आहे आणि तीळ घालायचे आहेत. याच्यामध्ये दूध ओतायचं आहे आणि गौऱ्या किंवा कोळशे घेतले असतील तर ते पेटवायचे आहेत आणि दूध इथे आपल्याला ओतू घालवायचं आहे. महाराष्ट्रात प्रामुख्याने स्त्रिया हे व्रत करतात. षष्ठीला एकभुक्त राहून व्रताचा संकल्प करणे, सप्तमीला सूर्योदयाच्या वेळी स्नान करून अंगणात काढलेल्या सूर्यप्रतिमेची पूजा करणे, अंगणातच शिजवलेल्या दुधाच्या खिरीचा सूर्याला नैवेद्य दाखवणे आणि अंगणातच सूर्यासाठी दूध उतू जाऊ देणे हे व्रताचे स्वरूप असते. दूध उतू आलेलं आहे तर हे आटलेलं दूध याचा नैवेद्य आपल्याला सूर्याला दाखवायचा आहे. आपण जिथं पूजा मांडलेली आहे तिथे हा नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यानंतर सर्वांनी ग्रहण करायचं आहे. तर आपल्याकडे घरामध्ये अशी सूर्याची प्रतिमाचीही तुम्ही या दिवशी आवर्जून पूजा करायची आहे. तुम्ही जर मुख्य दरवाजावरती हे लावलं असेल तर रथसप्तमी दिवशी ते काढून स्वच्छ करून परत त्यांना हळदी कुंकू लावून त्यांची विधिवत धूप दीप दाखवून आणि फुलं अक्षदा आणि तीळ वाहून पूजा करायची आहे आणि त्यानंतर आपण ही प्रतिमा दरवाजाला लावणार आहोत. आपण केलेली पूजा दिवसभर तशीच मांडायची आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी आपण जे सप्तधान्य वापरलेलं होतं ते आपल्या घरातील धान्यामध्ये मिक्स करायचं आहे. मकर संक्रांतीपासून सुरू झालेला हळदी कुंकाचा कार्यक्रम ह्या येत्या शुक्रवारी सोळा फेब्रुवारीपर्यंत करता येणार आहे, कारण सोळा फेब्रुवारीला रथसप्तमी आहे. तर धार्मिक शास्त्रानुसार रथसप्तमी तिथीपर्यंतच हळदी कुंकाचा समारंभ केला जातो. तर पंचांगानुसार माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील saptami तिथी पंधरा फेब्रुवारीला सकाळी दहा वाजून बारा मिनिटांपासून सुरू होणार आहे. ते सोळा फेब्रुवारीला सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत असणार आहे.
तर उदयतिथीनुसार रथसप्तमी ही सोळा फेब्रुवारीला साजरी केली जाणार आहे. रथसप्तमीच्या दिवशी दानाला विशेष महत्त्व आहे. तुम्हाला जमेल तसे दान करा. अन्नदान, धान्यदान, वस्त्रदान करा. रथसप्तमीला सूर्याला न विसरता आपल्याला अर्घ्य द्यायचा आहे. तसेच असे केल्यास त्याचा सकारात्मक परिणाम आपल्या आयुष्यावरती होतो. सूर्यदेवाची उपासना केल्याने आरोग्य आणि संपत्ती वाढते, म्हणून रथसप्तमीचे महत्त्व हे अनन्यसाधारण आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि आजची माहिती मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशाच छान छान व्हिडिओसाठी Pooja's corner या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.